नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी GKBK या यूट्यूबच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. बघा, या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये आपण सप्टेंबर महिन्याच्या ज्या चालू घडामोडी आहे इम्पॉर्टंट, त्यावरती आपण 50 प्रश्न बनवलेले आहे, जे की परीक्षेमध्ये विचारू शकतात. जसं सगळ्यांना माहिती आहे, जे आगामी होणाऱ्या परीक्षा कोणकोणत्या आहे रे, जे की TCS पॅटर्नवरती आधारित असणार आहे, त्या म्हणजे समाज कल्याण विभाग, त्यानंतर आदिवासी विभाग आणि त्याचबरोबर महिला बालविकास विभाग. या तिन्ही एक्झाम आगामी होणार आहे. 2-3 महिन्यात या एक्झाम उरकणार आहे, म्हणजे या ठिकाणी एक्झाम घेण्यात येणार आहे. त्यामुळं तुम्ही जर TCSचा जर तुम्ही सखोल अभ्यास केला असाल तर TCS current affair कधीच विचारतं रे, जवळपास लगभग जर विचार केला आपण 7 ते 8 महिन्याचं ओल्ड करंट अफेअर विचारते. जर तुम्ही विचार केला तर फेब्रुवारी मार्चमध्ये तुमची एक्झाम होईल आता समाज कल्याणची, आदिवासी विभागची आणि त्याचबरोबर महिला बालविकासची. तर त्याला जे करंट अफेअर विचारणार आहे ते 7 ते 8 महिन्याचं जुनं करंट अफेअर विचारणार आहे. तर बघा, आपण काय केलेलं आहे या अगोदरच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे आपण टोटल जानेवारीपासून तर ऑगस्टपर्यंत टोटल 8 व्हिडिओ बनवलेले आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये 50-50 प्रश्न आपण या ठिकाणी तयार करून विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड केलेले आहे. जर का तुम्हाला ते व्हिडिओची लिंक पाहिजे असेल तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या 8ही व्हिडिओची लिंक दिलेली आहे. म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये 50-50 प्रश्न आपण कव्हर केलेले प्रत्येक महिन्याचे, जानेवारी फेब्रुवारीपासून तर ते ऑगस्टपर्यंत. आणि आजचा व्हिडिओ आहे आपला सप्टेंबर महिन्याच्या चालू घडामोडीवरती 50 प्रश्न. त्याचबरोबर अजून आपले 2-4 व्हिडिओ येणार आहे, जे की आपलं 2024चं जेवढं काही इम्पॉर्टंट करंट अफेअर आहे तेवढं सगळं कव्हर होईल. आणि आपण एक मेगा लेक्चर घेणार आहे 2024च्या पूर्ण करंट अफेअरवरती. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि घंटीचा बेल आयकॉन बटन प्रेस करायचं आहे, जेणेकरून ज्यावेळेस मेगा लेक्चर म्हणजे ह्या ठिकाणी अपलोड होईल त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे प्राप्त होईल की मेगा लेक्चर अपलोड झालेलं आहे मराठी GKBK या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, व्हिडिओ खूप लंबा ओढत नाही, मी शॉर्टकट घेण्याचा प्रयत्न करतो, पण का म्हणजे मी अगोदरचे व्हिडिओ काही 22 मिनिटाचे बनवलेले आहे, काही व्हिडिओ 16 मिनिटाचे बनवलेले आहे. तर बघा, हे जे 20 मिनिटाचे प्लस व्हिडिओ जाते त्याच्यात मी एकदम स्पीड जो आहे तो स्लो घेतलेला आहे आणि 15-16 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मी 50 प्रश्न घेतलेले, पण स्पीड जरा जास्त घेतलेला आहे. तर बऱ्याच विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांचे कमेंट आलेले मित्रमैत्रिणींचे की त्यांचं म्हणणं आहे की सर जरा थोडं कसं स्लोली घ्या, जेणेकरून आम्हाला ते आकलन होण्यास मदत होईल, म्हणजे आमच्या लक्षात बसेल. तर आजचा व्हिडिओ थोडा लाँग होईल, 22-24 मिनिटाचा व्हिडिओ होईल, 22 प्लस मिनिटाचा, पण समजेल असंच ह्या ठिकाणी मी डिस्कस करणार आहे, तुम्हाला शिकवणार आहे. तर खूप वेळ झाला आहे, 2.5 मिनटं झाले मी तुमच्याशी बोलतोय. आपण आपल्या मेन मुद्द्याकडे वळू, ते म्हणजे आपले क्वेश्चन पेपर, आपले प्रश्न जे की सप्टेंबर महिन्याचे चालू घडामोडीवरती आधारित आहे. बघा, ह्या ठिकाणी diary of a home minister हे पुस्तक कोणाचे? बघा, IMP प्रश्न आहे. मी काय सांगणार विद्यार्थी तुम्हाला, बघा मित्रांनो, ज्या ठिकाणी तुम्हाला IMP प्रश्न सांगितला, नोट डाऊन करायचं सांगितलं, ते प्रश्न हमखास परीक्षेमध्ये विचारण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे 99% प्रश्न आहे की तो प्रश्न TCS pattern विचारू शकते. पोलीस भरती असो, तुम्ही कोणत्या पण गव्हर्नमेंटची एक्झाम करत असाल प्रिपरेशन, तर तुमच्यासाठी हे व्हिडिओ म्हणजे हे जे प्रश्न आहे हे खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे. त्या ठिकाणी काय करायचं आहे मी सांगेन तुम्हाला, 2 स्टार 3 स्टार प्रश्न आहे. असं समजा जर का 3 स्टार सांगितलं तर समजायचं की मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न आहे हा, आणि लगेच तो नोटडाऊनमध्ये हे करायचं आहे. जसं की आता हा प्रश्न आहे, डायरी ऑफ होम मिनिस्टर हे पुस्तक कोणाचे? आता हे IMP प्रश्न आहे, तर याला तुम्ही काय करायचं, नोटबुकमध्ये या ठिकाणी नोट डाऊन करून घ्यायचं आहे. बघा या ठिकाणी डायरी ऑफ होम मिनिस्टर हे पुस्तक कोणाचे आहे रे? अनिल देशमुख यांचे आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक दुसरा आहे या ठिकाणी वरुण. बघा वरुण हा जो युद्ध सराव आहे हा कोणत्या दोन देशादरम्यान झालेला आहे? तर वरुण हा जो युद्ध सराव आहे हा झालेला आहे भारत व फ्रान्स या दोन देशामध्ये झालेला आहे. लक्षात ठेवायचं आहे. फक्त काय होतं माहिती आहे की ह्या ठिकाणी वरुण हा युद्ध सराव जे नाव दिलेलं आहे वरुण, हे भारत आणि फ्रान्समध्ये दरवर्षी होत असतो. फक्त काय राहतं माहिती आहे का, ह्या ठिकाणी इयर बदलेलं राहतं की 2024चा नंतर वरुण 2025चा विचारेल, वरुण 2023, 26, 27 असं तुम्हाला विचारेल. फक्त वरुण लक्षात ठेवायचं, वरुण आणि फ्रान्स. मला सांगा रे, डस्टलिक सेकंड जो युद्ध सराव आहे तो कोणकोणत्या दोन देशामध्ये झालेला आहे? तर डस्टलिक सेकंड हा जो युद्ध सराव आहे भारत आणि उझबेकिस्तानमध्ये तो म्हणजे तो जो युद्ध सराव झालेला आहे. जीमॅक्स हा जो युद्ध सराव आहे, जीमॅक्स हा युद्ध सराव कोणकोणत्या दोन देशामध्ये झालेला आहे? जपान आणि जपान प्लस कोणामध्ये रे? इंडियामध्ये. जीमॅक्स लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी प्रश्न क्रमांक 3 नंबरचा आहे तुमच्यासमोर, वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप 2025 कोणत्या देशात नियोजित आहे? बघा वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप आहे क्रिकेटची, तर ही कोणत्या देशात नियोजित आहे रे? तर ही जी नियोजित आहे इंग्लंड या देशात आहे. 2025ची टेस्ट कुठं होणार आहे मग? वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप ही होणार आहे इंग्लंड या देशामध्ये. त्यानंतर मॅडम कमिशनर हे पुस्तक कोणाचे आहे? याला स्टार मारा या प्रश्नाला नोटमध्ये आणि तुमच्या नोटपॅडमध्ये नोट डाऊन करून घ्या. बघा ह्यामध्ये तुम्हाला काय सांगितले, मॅडम कमिशनर हे पुस्तक कोणाचे? तर हे आहे मीरा बोरवणकर. कोणाचं रे? मीरा बोरवणकर याचं पुस्तक आहे. पर्याय क्रमांक सी नंबरचं याचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे, अमेरिकन ओपन टेनिस स्पर्धा 2024 पुरुष एकेरी विजेता कोण ठरलेला आहे? पुरुष एकेरीचा विजेता ठरलेला आहे पुरुष एकेरीचा. तुम्हाला माहिती आहे ज्या टेनिस होतात अफवा म्हणतात त्याला, AF अफवा या नावाने त्याला समजतात. म्हणजे कसं रे, पहिली कोणती होती? अमेरिकन ओपन होती, त्यानंतर फ्रेंच ओपन होती, त्यानंतर विम्बल्डन होती, त्यानंतर ऑस्ट्रेलियन ओपन होती. टोटल किती रे? 4 टेनिस स्पर्धा होतात. तर या ठिकाणी 2024चा जो पुरुष एकेरी विजेता विचारलेला आहे तर तो याचबरोबर उत्तर होणार आहे जॅनिक सिन्नर. हे जे आहे अमेरिकन ओपन टेनिस स्पर्धा जी 2024मध्ये झालेली आहे त्याचे जे आहे पुरुष एकेरी विजेते ठरलेले आहे जॉनिक सिन्नर हे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 6 नंबरचा आहे, भारतातील पहिले गिधाड प्रजनन केंद्र कोणत्या शहरात उभारण्यात आलेले आहे? पहिले बघा या ठिकाणी हा प्रश्न तुमच्यासाठी इम्पॉर्टंट होतो आहे, नोटपॅडमध्ये नोट डाऊन करून घ्यायचा आहे. तर बघा हे जे आहे पहिलं गिधाड प्रजनन केंद्र कोणत्या शहरात मग सुरू करण्यात आलेलं आहे रे? तर बरोबर उत्तर होणार आहे पर्याय क्रमांक डी नंबरचं पटना. पटना हे शहर कोणत्या राज्यात आहे रे? बरं मला सांगा बिहारची राजधानी कोणती आहे? मला कमेंट बॉक्समध्ये छापायचं आहे बिहारची राजधानी. सर्वांना माहिती आहे बिहारची राजधानी पटना ही आहे आणि जे पहिलं गिधाड प्रजनन केंद्र आहे हे पटना या शहरात सुरू करण्यात आलेलं आहे. त्यानंतर 7 नंबरचा प्रश्न आहे, कोणत्या शहराचे श्री विजयपुरम असे नामकरण करण्यात आलेले आहे? तर बघा पोर्ट ब्लेअर पोर्ट ब्लेअर जे शहर आहे त्या शहराचं नवीन नाव काय ठेवण्यात आलेलं आहे? श्री विजयपुरम. काय रे? विजयपुरम हे नाव ठेवण्यात आलेलं आहे पोर्ट ब्लेअर या शहराचं. त्यानंतर 8 नंबरचा प्रश्न आहे तुमच्यासमोर विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी 98 नंबरचं जे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे त्याच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे, कोणाची निवड झालेली आहे? जे 98 नंबरचं भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे तर त्याचं जे अध्यक्षपद आहे ते कोणी भूषवलेलं आहे या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे फास्टमध्ये. तर याचं जे पद आहे हे म्हणजे अध्यक्षपद जे भूषवलेलं आहे आशा भवाळकर. कोण रे? आशा भवाळकर यांनी अध्यक्षपद भूषवलेलं आहे 98व्या मराठी साहित्य संमेलनाचं. त्यानंतर प्रश्न क्रमांक 9 नंबरचा आहे तुमच्यासमोर, अतिशी मार्लोना. बघा, अतिशी मार्लोना दिल्लीचा म्हणजे महिला आहे का रे? अतिशी मार्लोना ही एक महिला आहे आणि ही जी महिला आहे ही मुख्यमंत्री ठरलेली आहे. तर दिल्लीची किती म्हणजे किती क्रमांकाची मुख्यमंत्री ठरलेली आहे महिला? तर ही ठरलेली आहे तिसऱ्या क्रमांकाची मुख्यमंत्री ठरलेली आहे अतिशी मार्लोना. मग सध्या प्रेझेंट टाईम दिल्लीचे CM कोण आहे रे? अतिशी मार्लोना ह्या दिल्लीच्या CM आहे. त्यानंतर अमृत मोहन, 10 नंबरचा प्रश्न बघा या ठिकाणी अमृत मोहन प्रसादचे महासंचालक आहेत. बघा, त्यांनी सांगितलेलं आहे जे अमृत मोहन प्रसाद आहे हे कोणत्या निमलष्करी दलाचे महासंचालक आहे? तर ते आहे सशस्त्र सीमा बल. काय रे? SSBचे महासंचालक कोण आहे? अमृत मोहन प्रसाद हे आहे. त्यानंतर 11 नंबरचा प्रश्न आहे, NCRBचे सध्याचे नवीन बघा NCRB narcotics control bureau असं काहीतरी याचा लॉंग फॉर्म आहे. ॲक्च्युली मला जास्त काही माहिती नाही याच्याबद्दल. NCRB एवढं लक्षात ठेवा. याचे महासंचालक कोण आहे एवढं काही इम्पॉर्टंट नाही हा प्रश्न विचारेलच म्हणून, पण तरी एक इन्फॉर्मेशन म्हणून तुम्ही लक्षात ठेवा. अलोक रंजन हे जे काही NCRBचे महासंचालक आहे. म्हणजे जास्त डिफिकल्ट जर केला तर असे प्रश्न विचारू शकतात. त्यानंतर पण हे जे प्रश्न आहे 12 नंबरचा प्रश्न बघा, हे प्रश्न विचारण्याची दाट शक्यता राहते. म्हणजे 99% असेच प्रश्न विचारतात, जसे की आशिया हॉकी चॅम्पियनशिप जो चॅम्पियनशिप झालेली आहे तर 2024चा विजेता संघ कोण ठरलेला आहे? तर तो ठरलेला आहे भारत. IMP करा या प्रश्नाला, स्टार मारा. IMP प्रश्न आहे, आशिया हॉकी चॅम्पियनशिप जी 2024ची कोणी जिंकलेली आहेत? भारताने जिंकलेली आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 13 नंबरचा आहे. 13 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात नोव्हेंबर 2024मध्ये कितव्या विधानसभा निवडणुकी पार पडणार आहेत? बघा, महाराष्ट्रात 2024मध्ये नोव्हेंबर महिन्यात निवडणुका झालेल्या आहे नेमक्याच, तर त्या कितव्या क्रमांकाच्या विधानसभाच्या निवडणुका होत्या? तर त्या ज्या आहे त्या 15व्या क्रमांकाच्या विधानसभेसाठी महाराष्ट्रात निवडणूक पार पडलेली आहे नोव्हेंबर महिन्यामध्ये. कोणत्या महिन्यामध्ये? नोव्हेंबर महिन्यामध्ये. त्यानंतर IMP प्रश्न आहे, नोट डाऊन करून घ्या, सर्वांना माहीत पाहिजे. हे दिग्दर्शक कोण आहे? धर्मवीर 2 चित्रपटाचे, म्हणजे धर्मवीर 2 पिक्चर आला होता ना, तर त्या पिक्चरचे जे दिग्दर्शक आहेत तर ते कोण आहेत या ठिकाणी सांगायचं आहे तुम्हाला. तर प्रवीण तरडे. काय रे? प्रवीण तरडे हे जे आहे जे दिग्दर्शक आहे कोणत्या? धर्मवीर 2चे प्रवीण तरडे, लक्षात ठेवायचे आहे. IMP प्रश्न आहे, विचारू शकतात. धर्मवीर 2चे मूव्हीचे जे दिग्दर्शक आहे ते कोण आहे? मग प्रवीण तरडे हे आहे. त्यानंतर 15 प्रश्न आहे, जहाज व बंदर मंत्रालयाने बघा रिकाम जागाची ब्रँड अँबॅसेडर पदी नियुक्ती केली. जहाज व बंदर मंत्रालयाचे जे ब्रँड अँबॅसेडर आहे ती ह्या मंत्रालयानं म्हणजे कोणाला ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केलेलं आहे रे? तर मनु भाकर यांना नियुक्त केलेलं आहे. मनु भाकर, एकच मिनटं. जहाज व बंदर मंत्रालयाने मनु भाकरची ब्रँड अँबॅसेडरपदी नियुक्ती केलेली आहे. मनु भाकर, मनु भाकर कोणत्या खेळाशी संबंधित आहे रे? तर मनु भाकर संबंधित आहे कोणत्या रे? शूटिंग. तर शूटिंगमधला प्रकार कोणता? 10 मीटर एअर पिस्टलमध्ये मनु भाकर या जे आहे या ठिकाणी अँबॅसेडर ठरलेले आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे 16 नंबरचा, मिथुन चक्रवर्ती यांना कितवा दादासाहेब पुरस्कार जाहीर झाला आहे? थोडं एक मिनटं थोडं पॉज करतो व्हिडिओ, काहीतरी विकायला आलं बाहेर, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम होतो व्हिडिओ बनवण्यासाठी. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक आहे 16 नंबरचा, मिथुन चक्रवर्ती यांना कितवा दादासाहेब पुरस्कार जाहीर झाला? बघा IMP प्रश्न आहे, असेच प्रश्न याच्यात आहे, तुम्ही लक्ष देत नाही या प्रश्नावरती. मिथुन चक्रवर्ती यांना कितवा दादासाहेब फाळके, चित्रपटसृष्टीचे जनक कोण आहे रे? दादासाहेब फाळके. आणि यांच्या नावाने जो पुरस्कार मिळालेला आहे मिथुन चक्रवर्तीला, मिथुन दादाला, तर तो कितव्या क्रमांकाचा आहे रे? तर तो 54 क्रमांकाचा पुरस्कार भेटलेला आहे, 54वा. कितवा रे? 54वा. विचारू शकते 2024चा दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर मिथुन दादाला देण्यात आलेला आहे. त्यानंतर 17 नंबरचा प्रश्न आहे, गाईला राज्य गोमाताचा दर्जा देणारे पहिले राज्य कोण? सर्वांना माहितीच असेल, महाराष्ट्रानं गाईला राज्यमातेचा दर्जा दिलेला आहे, राजमाता म्हणून गाईला घोषित केलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे 18 नंबरचा, महाराष्ट्र ST परिवहन मंडळाचे, बघा महाराष्ट्र ST परिवहन महामंडळाचे अध्यक्ष कोण आहेत? या ठिकाणी सांगायचं आहे महाराष्ट्र परिवहन महामंडळाचे अध्यक्ष कोण आहे? तर भरत गोगावले हे जे आहे महाराष्ट्र ST परिवहन महामंडळाचे अध्यक्ष आहे. त्यानंतर 19 नंबरचा प्रश्न आहे, राज्यातील पहिली महिला MIDC. बघा राज्यातील पहिली महिला MIDC, MIDC कोठे सुरू आहे? म्हणजे त्या ठिकाणी सगळे महिला कर्मचारी ते MIDCमध्ये कामाला असतील. तर ही जी पहिली महिला MIDC आहे ती कुठे सुरू करण्यात येणार आहे? तर ती नागपूर या शहरात सुरू करण्यात येणार आहे. नागपूर हे शहर कसं आहे? मध्यवर्ती शहर आहे भारताचं, लक्षात ठेवायचं. कोणत्या नदीकाठी आहे नागपूर शहर? नाग या नदीकाठी आहे. नाग या नदीकाठी. मला सांगा रे, नागपूर शहराची स्थापना कोणी केलेली आहे? आता हे प्रश्न खतरनाक प्रश्न आहे, कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे प्रत्येकाने, नागपूर शहराची स्थापना कोणी केलेली आहे? त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे, ऑस्कर 2024 आणि हिवाळी राजधानी कोणती रे? महाराष्ट्राची उपराजधानी तर नागपूर आहे. त्याला हिवाळी राजधानी म्हणून घोषित केलेले आहे नागपूर या सिटीला. ऑरेंज सिटी कोणतं आहे रे? तर नागपूर आहे ऑरेंज सिटी. पण हे छोटे छोटे पॉईंट आहे, तुम्ही लक्ष देत नाही. मला कमेंट्समध्ये काय सांगायचे तुम्ही, नागपूर शहराची स्थापना कोणी केलेली आहे?
बघा, ऑस्कर 2024साठी पुरस्कारासाठी निवडलेला हिंदी चित्रपट कोणता? बघा, ऑस्कर 2024साठी भारताकडून एक चित्रपट त्या ठिकाणी पाठवण्यात आलेला होता ऑस्करसाठी. तर त्या चित्रपटाचं नाव काय आहे रे? तर त्या चित्रपटाचं नाव आहे लापता लेडीज. कोणतं नाव आहे रे? लापता लेडीज. लक्षात ठेवा. सगळ्यात जास्त फेमस गाणं झालेले आहे रे, कोणतं आहे रे ते? सजनी रे. सजनी रे हे जे गाणं आहे हे लापता लेडीजचं गाणं आहे. पिक्चर बी चांगलं आहे, तुम्ही बघितलं नसेल तर बघा. त्या ठिकाणी लापता काय थोडीफार स्टोरी आहे त्याची. लग्न करून येतो तो त्याच्या बायकोसोबत, त्याच्यानंतर ते ट्रेनमध्ये त्याची बायको एक्सचेंज होती आणि सोबत दुसरीच घेऊन येतो घरी, अशी काहीतरी स्टोरी आहे त्याची. छान आहे पिक्चर बघायचं असलं तुम्हाला. त्यानंतर बघा, या ठिकाणी 21 नंबरचा प्रश्न आहे, WHOने कुष्ठरोग मुक्त व केलेला जगातील पहिला देश म्हणजे WHOने कुष्ठरोग मुक्त केलेला जगातील पहिला देश कोणता आहे? कुष्ठरोग, लॅप्रोसी, लॅप्रोसी रे, लक्षात ठेवा लॅप्रोसी. WHOबद्दल थोडक्यात मी माहिती सांगतो तुम्हाला. WHO World Health Organization, बरोबर. जिनेवा स्वित्झर्लंडमध्ये याचं मुख्यालय. कुठं रे? Geneva Switzerland. But WHOची स्थापना सांगा रे मला कधी आहे? तर WHO जो दिवस आहे, जागतिक आरोग्य दिवस, जर विचारला आपण WHOचा तर तो 7 एप्रिलला आहे, 7 एप्रिल, बरोबर. तुम्ही जर विचार केला तर सॉरी विचार म्हणते तुम्हाला याची स्थापना सांगतो. 7 एप्रिल 1948 रोजी WHOची स्थापना झालेली आहे. कधी रे? 7 एप्रिल 1948, लक्षात ठेवायचं आहे. इम्पॉर्टंट प्रश्न आहे. 7 एप्रिल 1948 रोजी WHOची स्थापना झालेली आहे. जिनेवा स्वित्झर्लंडमध्ये त्याचं मुख्यालय आहे आणि WHO long form आहे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन. त्यानंतर मिस युनिव्हर्स इंडिया 2024 हा किताब कोणी जिंकलेला आहे? मिस युनिव्हर्स 2024ची कोण ठरलेली आहे? मिस युनिव्हर्स इंडिया आहे, या ठिकाणी लक्षात ठेवा. 2024चा किताब कोणी जिंकलेला आहे? तर तो जिंकलेला आहे पर्याय क्रमांकाचा डी नंबरचं उत्तर आहे, रिया सिंग यांनी जिंकलेला आहे मिस युनिव्हर्स 2024चा किताब. या ठिकाणी 23 नंबरचा प्रश्न आहे, समन्स आणि वॉरंट ऑनलाईन सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते? आया ना ऊँट पहाड़ के नीचे. अब देखिए प्रश्न कैसा आ गया यहाँ पर, ये धुआं धुआं होने वाला है इस प्रश्न में आपका. समन्स, देखिए यहाँ पर अच्छे तरीके से प्रश्न के ऊपर ध्यान देना जरूरी है, क्योंकि यही प्रश्न बार बार ज़्यादातर परीक्षा में रिपीट होने की ज़्यादा संभावना रहती है. यही प्रश्न म्हणजे विचारणार काय आहे ते विचारून विचारणार, तर इम्पॉर्टंट असेच प्रश्न काढतात ते. बघा तुम्ही ही PDF तुम्ही आता सध्या तुम्ही व्हिडिओ ऐकत आहे तर कशा प्रकारचे मी ह्या ठिकाणी प्रश्न डिझाईन केलेले तुम्ही बघतच आहेत सगळेजण, बरोबर. बघा, समन्स आणि वॉरंट ऑनलाईन सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? तर बघा ह्या ठिकाणी 21 नंबरचं बरोबर उत्तर होणार आहे डी नंबरचं, मध्य प्रदेशने समन्स आणि वॉरंट ऑनलाईन सुरू केलेलं आहे मध्य प्रदेश राज्याने. त्यानंतर लाडली बहन योजना कोणत्या राज्याची रे? तर ती पण मध्य प्रदेश राज्याची आहे, जी की बंद पडलेली आहे आणि महाराष्ट्राची लाडकी बहन योजना आहे. तर आता मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही, तुमचा बघतोच मी किती अभ्यास केलेला आहे तुम्ही आतापर्यंत. लाडकी बहीण दिवस कधी साजरा करण्यात येत आहे? लाडकी बहीण दिवस कमेंट बॉक्समध्ये छापायचं याचं उत्तर मला. त्यानंतर 24 नंबरचा प्रश्न आहे, शिगेरू इशिबा कोणत्या देशाचे नवनियुक्त पंतप्रधान आहेत?
शिगेरू इशिबा कोणत्या देशाचे नवनियुक्त पंतप्रधान आहे रे? तर ते आहे जपान या देशाचे. शिगेरू इशिबा. इशिबा हे कोणत्या देशाचे पंतप्रधान आहे? शिगेरू, जपानचे. त्यानंतर मिस युनिव्हर्स इंडियामध्ये भाग घेणारी पहिली ट्रान्सजेंडर महिला कोण? या ठिकाणी ट्रान्सजेंडर महिला विचारलेली आहे जिना की मिस युनिव्हर्स इंडियामध्ये भाग घेतलेला होता. तर त्या महिलेचं नाव आहे नव्या सिंग. नव्या सिंग या महिलेचं नाव आहे, लक्षात ठेवायचे. त्यानंतर प्रश्न क्रमांक नेक्स्ट आहे तुमच्यासमोर, अनुराग गर्ग हे कशाचे महासंचालक आहे रे? म्हणजे यांची महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली अनुराग गर्ग यांची. तर पर्याय क्रमांक सी नंबरचं बरोबर उत्तर आहे DRDO. चला थोडक्यात DRDOबद्दल आपण थोडं एकदा जाणून घेऊया. DRDOबद्दल 1 जानेवारी 1958मध्ये स्थापना झालेली आहे. DRDO किती रे? 1 जानेवारी, एक मिनटं, 1 जानेवारी 1998, लक्षात ठेवा, 1 जानेवारी 1958, सॉरी 98 नाही 58, बरोबर. DRDO defence research development organisation, बरोबर, हे लक्षात ठेवायचं. Long form defence research development organisation. DRDOची स्थापना कधी? 1 जानेवारी 1958 रोजी DRDOची स्थापना झालेली आहे. पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे DRDOचे मुख्यालय कुठे आहे. अनुराग हे कशाचे मग महासंचालक ठरलेले आहे तर DRDOचे. त्यानंतर क्वॅडमध्ये 4 देश आहे बघा. क्वॅडमध्ये 4 देशाचा समूह आहे, एक देश नाही त्याच्यात. तर ह्या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे क्वॅडचा सदस्य नसलेला देश. तर बघा ह्या ठिकाणी क्वॅडचा सदस्य देश नसलेला कोणता आहे? तर रशिया हा क्वॅडमध्ये समाविष्ट नाही आहे. क्वॅडमध्ये 4 देश समाविष्ट आहे. कशाऐवजी एक, हे बघा क्वॅड 1 2 3 4 एवढं लक्षात ठेवा फक्त. क्वॅडमध्ये किती शब्द आहे? 4 शब्द इंग्लिश, बरोबर. तर मग कोणता आहे? भारत पण आहे त्याच्यामध्ये सामील, ऑस्ट्रेलिया पण आहे आणि अमेरिका पण आहे, आणि एक देश उरलेला आहे तो म्हणजे जपान. जपान पण क्वॅडचा सदस्य देश आहे क्वॅडचा. कोणता नाही मग या ठिकाणी? रूस नाही. आणि मुद्दामून रूसच हा पर्याय ऑप्शनमध्ये ज़्यादातर दिलेला असतो. त्यानंतर ह्या ठिकाणी 28 नंबरचा प्रश्न आहे, काय रे? सर्वोच्च न्यायालयाच्या नवीन ध्वजचिन्ह कधी लॉन्च करण्यात आला आहे? बघा सर्वोच्च न्यायालयाचा नवीन ध्वजचिन्ह कधी लॉन्च करण्यात आलेला आहे? तर तो लॉन्च करण्यात आलेला आहे, पर्याय क्रमांकाचे ए नंबरचं बरोबर उत्तर आहे 1 सप्टेंबर 2024 रोजी न्यायालयाच्या नवीन ध्वजचिन्ह लॉन्च करण्यात आलेलं आहे. कधी रे? 1 सप्टेंबर 2024 रोजी. त्यानंतर प्रश्न क्रमांक 29 नंबरचा आहे, खालीलपैकी कोणता जिल्हा रेशीम जिल्हा म्हणून ओळखला जातो? मार्क करा, छपेगा भाई ये भी प्रश्न ज़्यादातर छपेगा. ये रेशीम जिल्हा म्हणून कोणता म्हणजे जिल्हा ओळखला जातो? रेशमी जिल्हा म्हणतात त्याला, रेशीम जिल्हा. तर बघा जालना जिल्ह्याला रेशीम जिल्हा म्हणतात, जालना जिल्हा, बरोबर. जालना जिल्हा, जालना तुम्हाला माहिती आहे बुलढाणा जिल्ह्याला विदर्भाचे प्रवेशद्वार पण म्हणले जाते, हे पण लक्षात ठेवा. आणि जालन्याजवळच आहे. तर जालना हा जिल्हा आहे, हो कोणत्या विभागात येतो? तर तो येतो छत्रपती संभाजीनगर विभागात, मराठवाड्यामध्ये येतो. आणि विभाग विचारला तर छत्रपती संभाजीनगर विभागात जालना हा जिल्हा येतो. तर बघा जालना लक्षात का ठेवणं गरजेचं आहे रे? तर अंतरवाली सराटी हे गाव कोणत्या जिल्ह्यात येतं? ते पण जालना जिल्ह्यात येतं. त्यामुळे मनोज जरांगे ह्या जालना जिल्ह्याचे असल्यामुळे हा जालना जिल्हा म्हणजे काय म्हणतात आपण याच्यामध्ये येतो, जास्तच करंटमध्ये असलेला जिल्हा आहे हा, प्रचलित असलेला जिल्हा आहे, म्हणजे सध्या त्याच्यावरतीच न्यूजवाले जास्त फोकस आहे ना. जालना जिल्ह्यात मनोज जरांगेने मराठा आरक्षणासाठी खूप मोठं आंदोलन उभं ह्याच ठिकाणाहून सुरू केलं होतं आंदोलन. बरं ठीक आहे, असू ते मुद्दे काही पण, आपण आपल्या प्रश्नावर येऊ. 41 नंबरचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय टेबल टेनिस फेडरेशनचे पहिले भारतीय राजदूत कोण? बघा, हा पण पहिलं ज्या ठिकाणी पहिलं असलं, जगातील एकमेव, भारतातील पहिलं, दुसरं, हे प्रश्न खूप इम्पॉर्टंट असते विद्यार्थी हो, विद्यार्थिनी, विद्यार्थ्यांनो. थोडं बोलण्यात थोडा प्रॉब्लेम होत असेल तर समजून घ्या. मला काय म्हणायचं आहे की असे जे प्रश्न आहे, हे प्रश्न काय होते माहिती आहे का, आपण बऱ्याच वेळेस वाचताना स्किप करतो, तर हे स्किप करायचे नाही, कारण की हेच प्रश्न परीक्षेमध्ये विचारतात आणि आपण जेव्हा एक्झाम झाल्यानंतर चेक करतो तर आपण म्हणतो यार आपल्या नोटबुकमध्ये तर लिहिलेलं आहे, पण आपण याच्यावरती मग याला कधी वाचलेलं नाही, म्हणजे आपण फारसं त्याला महत्त्व देत नाही आणि नेमके तेच प्रश्न येऊन परीक्षेमध्ये टपकतात. बघा, आंतरराष्ट्रीय टेबल टेनिस फेडरेशनचे पहिले भारतीय राजदूत कोण आहे? तर पहिले भारतीय राजदूत कोण आहे म्हणजे मग शरद कमल हे आंतरराष्ट्रीय टेबल टेनिस फेडरेशनचे पहिले भारतीय राजदूत आहे. 42 नंबरचा प्रश्न आहे, राहुल द्रविड कोणत्या संघाचे प्रमुख प्रशिक्षक आहे? तर बघा, राहुल द्रविड कोणत्या संघाचे मुख्य प्रशिक्षक आहे राहुल द्रविड? तर ते आहे RR का रे RR Rajasthan Royal, Rajasthan Royal, okay, Rajasthan Royal. तर मला सांगा, IPLची सुरुवात कधी झाली होती? IPLची सुरुवात कधी झाली होती? येतं का उत्तर? तर IPLची सुरुवात झाली होती 2008 रोजी, 2008मध्ये, बरोबर. आणि जो IPLचा सामना झाला होता तर तो कोणी जिंकला 2008मध्ये? सर्वात पहिला जो IPLचा विजेता संघ आहे तर तो कोण ठरलेला होता? तर तो पण ठरलेला होता राजस्थान रॉयल, लक्षात ठेवायचे. आणि राहुल द्रविड कोणत्या संघाचे मुख्य प्रशिक्षक आहे? तर ते पण RRचे आहे, म्हणजेच राजस्थान रॉयल. असं पण लक्षात ठेवा, ट्रिपल आर <laughs> ट्रिपल आर लक्षात ठेवा, लक्षात येऊन जाईल. राहुल द्रविड ट्रिपल आर म्हणजे राजस्थान रॉयल, आणि 2008मध्ये बरोबर जिंकला होता राजस्थान रॉयलने सामना, बरोबर. आणि मुख्य प्रशिक्षक राहुल द्रविड आहे राजस्थान रॉयलचे. त्यानंतर 43 नंबरचा प्रश्न बघा, देशात नुकत्याच कितवा विधी आयोगाला मान्यता मिळाली? देशात कितव्या नंबरच्या विधी आयोगाला मान्यता मिळालेली आहे रे? तर 23 नंबरच्या जो विधी 23व्या क्रमांकाच्या विधी आयोगाला राज्यात मान्यता देशात मान्यता मिळालेली आहे. 44 नंबरचा प्रश्न आहे, दिल्लीच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण आहे? सर्वांना माहीतच असेल, दिल्लीच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री सध्या तर नवीन मी आत्ता सांगितलं, आपण प्रश्न कव्हर केलेला आहे. दिल्लीच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण आहे रे? आत्ताच आपण सांगितलेले, माझ्या पण लक्षातून गेलेले आहे, सांगायचे तुम्ही. ह्या ठिकाणी याचं बरोबर आहे, दिल्लीच्या पहिल्या महिला ज्या आता नवीन नियुक्त आहे त्या तिसऱ्या क्रमांकाच्या आहे, थर्ड नंबरच्या आहे त्या, आणि आता पहिल्या विचारलेल्या आहे दिल्लीच्या. तर या ठिकाणी सुषमा स्वराज या दिल्लीच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री राहिलेल्या आहे आणि त्या <coughs> परराष्ट्रमंत्री पण म्हणून यांनी काम केलेलं आहे सुषमा स्वराजनी, आणि सध्या म्हणजे निधन झालेलं आहे त्यांचं, एवढं लक्षात ठेवा. 45 US Open. US Open बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं 4 प्रकारच्या टेनिस टुर्नामेंट होतात. काय कोणत्या होतात? अमेरिकन ओपन होतात, त्यानंतर AF French open होतात, विम्बल्डन, त्यानंतर AFWA, नंतर ऑस्ट्रेलियन ओपन, 4 प्रकारच्या होतात. 1 नंबरला अमेरिकन होती, 2 नंबर फ्रेंच, 3 नंबर विम्बल्डन आणि 4 नंबर ऑस्ट्रेलियन ओपन होती. तर या ठिकाणी विचारलेलं आहे US open tennis स्पर्धा 2024ची महिला एकेरी विजेती विचारलेले आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण काय केलेलं आहे की पुरुष एकेरी विजेतीचं विचारलेलं आहे. तर बघा ह्या ठिकाणी या पुरुष एकेरी झालं तर आपलं ही महिला एकेरी विजेती जी आहे ती आयर्ना सबलेंका आहे. आयर्ना सबलेंका ही जी टेनिसपटू आहे ही कोणत्या देशाची आहे ह्या ठिकाणी तुम्हाला विचारलेलं आहे. तर बेलारूसची आहे आयर्ना सबालेंका. ही कोणत्या देशाची टेनिसपटू आहे रे? तर ती आहे ही जी आहे बेलारूस या देशाची आहे. त्यानंतर हवाई दलाचे सध्याचे प्रमुख कोण आहेत? Indian air force, IAF. काय रे, IAFची स्थापना सांगा मला. इंडियन एअरफोर्सची स्थापना कधी झालेली आहे? तर ती झालेली स्थापना, सॉरी मला स्थापना दिवस सांगा कधी झालेला आहे. तर 8 ऑक्टोंबरला असतो एअरफोर्स डे, एवढं लक्षात ठेवा. आणि स्थापना कधी झाली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा या ठिकाणी हवाई दलाचे सध्याचे मुख्य प्रमुख कोण आहे? तर बघा हवाई दलाचे सध्याचे जे मुख्य प्रमुख आहे ते आहे अमरप्रीत सिंग. तर बहुतेक आता चेंज झाले असेल तर बघा अपडेट करून घ्या स्वतःला, हा प्रश्न अपडेट करून घ्या, एकदा करंटमध्ये पाहून घ्या. आता मला ही PDF बनवून मी सप्टेंबर महिन्यात ही PDF बनवली होती, आता प्रेझेंटमध्ये मी पण अपडेट नाही केली या PDFला, तर एवढं ही गोष्ट अपडेट करून घ्या फक्त, बाकी तर ओके सगळं. मिथुन चक्रवर्ती यांना कोणत्या वर्षासाठीचा दादासाहेब फाळके पुरस्कार देण्यात आला होता? मी तुम्हाला सांगितलं दादासाहेब फाळके पुरस्कार देण्यात आलेला आहे, जो की 52व्या क्रमांकाचा होता आणि तो कधीचा देण्यात आलेला होता? तर तो होता 2022चा. बघा रे, मी बहुतेक चुकीचं सांगितलं तुम्हाला याच्या अगोदर 2024चा म्हणून, 2022चं लक्षात ठेवा. 2022चा पुरस्कार हा 2024मध्ये मिथुन चक्रवर्ती यांना देण्यात आलेला आहे. Make in India या योजनेला 10 वर्ष पूर्ण झालेले आहे. तर मेक इन इंडिया योजना 10 वर्ष पूर्ण झाली, तर ती योजना कधी सुरू करण्यात आलेली होती? तर ती 25 सप्टेंबर 2014 रोजी सुरू करण्यात आली होती. ते काय रे, 25 सप्टेंबरला मेक इन इंडिया योजना सुरू करण्यात आलेली होती 2014 साली. किती रे? 2014 साली, 25 सप्टेंबर 2014 साली मेक इन इंडिया, बरोबर. मेक इन इंडियाचा लोगो तुम्ही बघितला असेल तर CAB आहे काहीतरी मेक इन इंडियाच्या लोगोवर. त्यानंतर मिस इंडिया वर्ल्ड वाईड 2024 सौंदर्य स्पर्धा कोणी जिंकली? ही सौंदर्य स्पर्धा कोणी जिंकलेली आहे मिस इंडिया वर्ल्ड वाईड? तर ही जी सौंदर्य स्पर्धा जिंकलेली आहे ती ध्रुवी पटेल यांनी जिंकलेली आहे. त्यानंतर IMP प्रश्न आहे, लक्षात ठेवा, IMP note down करून घ्या. शेवटचा प्रश्न आहे, संपला यानंतर 50 प्रश्न सांगितले मी तुम्हाला आणि या ठिकाणी आपण या व्हिडिओला समाप्त करतो. बघा या ठिकाणी 50 नंबरचा प्रश्न, नरेंद्र मोदींनी Param Rudra super computing system, बघा नरेंद्र मोदींनी परमरुद्र कॉम्प्युटिंग सिस्टीम कधी लॉन्च केलेली आहे? तर ही लॉन्च केलेली आहे 26 सप्टेंबर 2024 रोजी नरेंद्र मोदी यांनी Paramrudra super computer system launch केलेली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण जे इम्पॉर्टंट प्रश्न आहे जे की परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे ठरू शकते, तेच 50 प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस केलेले आहे. आणि तुम्हाला जर ही PDF पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर जा, त्या ठिकाणाहून तुम्हाला ती PDF भेटेल. पण टेलिग्राम चॅनलला वर म्हणजे टेलिग्राम चॅनलवर भेट कशी द्यायची किंवा जायचं कसं, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. एका क्लिकवर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवर लिंक व्हा, म्हणजे त्या ठिकाणी एंटर व्हा ना आणि त्या ठिकाणी जॉईन बटनवर क्लिक करून जॉईन व्हा आणि त्या ठिकाणी ही PDF तुम्हाला प्राप्त होऊन जाईल. तर आतापर्यंत म्हणजे संपूर्ण व्हिडिओ तर बघितलं मित्रांनो तुम्ही, पण मला एक म्हणायचं की तुम्ही आत्तापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज एकदा चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ते घंटीचं बेल आयकॉन बटन प्रेस करा, कारण की आता नेक्स्ट व्हिडिओ ऑक्टोबर महिन्याचा मी अपलोड करणार आहे. त्यानंतर तुम्हाला ते नोटिफिकेशन द्वारे प्राप्त होऊन जाईल की सरांनी व्हिडिओ अपलोड केलेला आहे ऑक्टोबर महिन्याचा. तर भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. तयारी चांगली ठेवा, भरती निघणारच आहे, सांगितले मी आगामी होणार आहे कोणकोणते आहे. तुम्ही जर फॉर्म टाकेला असेल तर तयारी जपून करा, म्हणजे आता जोरात तयारी करा. महिला सॉरी आदिवासी विभाग, त्यानंतर महिला व बालविकास आणि त्यानंतर समाज कल्याण, म्हणजे असे 3 एक्झाम होणार आहे. तुम्ही जर फॉर्म भरलेला असेल तर हे करंट अफेअर तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे येणाऱ्या एक्झामसाठी. तर भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.